मी नागपुरातील हंसापुरी या परिसरात आणि काल रात्री साधारणतः 150 जे युवक आहे मुस्लिम समाजाचे ते या ठिकाणी आलेत आणि हंसापुरीमध्ये मोठ्या प्रमाणात राडा केला. आपण बघू शकता या दंगेखोरांनी कशा प्रकारे हे गाड्या जाळण्यात आल्या. साधारणतः 10 गाड्या एकाच परिवारातील आणि एकाच परिसरात असलेल्या 10 गाड्या या ठिकाणी मी ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून दाखवण्याचा मी प्रयत्न करतो तुम्हाला की कशा प्रकारे या गाड्या जाळण्यात आल्या आणि <clears throat> एक टार्गेट करून टार्गेट सुनियोजित कट होता आणि हा टार्गेट करून केलेलं कृत्य होतं आणि जे हिंदूंचे जे घर आहे त्या हिंदूंच्या घरांना टार्गेट करण्याचं काम या ठिकाणी केलं आणि जे बाकीचे मुस्लिमांचे घर होते त्यांना कुठलेही टार्गेट करण्यात आलं नाही. आणि आपण बघू शकता की कशा प्रकारे या ठिकाणी हे घर आहे आणि या घरावर दगडफेक मोठ्या प्रमाणात झाली आणि या ठिकाणी पेट्रोल बॉम्बसुद्धा टाकण्यात आला. आपण काही लोक नागरिक आहेत ते आपण चर्चा करूया आणि नेमकं काय परिस्थिती होती ते काही महिला या ठिकाणी. ताई, तुम्ही इथेच राहता?
हो सर, मी इथेच राहते.
कशा प्रकारचं कालचा बंद?
सुरुवातीला एक एक करून त्या गीतांजली स्क्वेअरला जो गोंधळ झालेला होता तो इथे काहीच नव्हता, इथे शांतताच होती. त्यानंतर काही लोक इथे येऊन एक एक बाईक, एक एक बाईक बाहेर काढली आणि त्याच्यामध्ये चिंधी लावून जाळण्याचा प्रयत्न केला, फोर व्हीलर जाळण्याचा प्रयत्न केला, घरांमध्ये चिंध्या टाकण्याचा प्रयत्न केला, छोट्या छोट्या मुलांना शतहानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या हातामध्ये चाकू, तलवार आणि मोठे मोठे रॉड्स होते ते फेकले आमच्या घरांवरती. पुन्हा महिलांना शिवीगाळ केली, घाणेरड्या घाणेरड्या शब्दामध्ये शिवीगाळ केलेली आहे त्या लोकांनी. पण त्यांना असं वाटत असेल की आम्ही शांत नाही राहणार. आम्ही यावरती शासनाला हीच मागणी करतो की आमची जी काही हानी झालेली आहे ती भरून देण्यात यावी आणि त्या ज्या कोणी लोकांनी इथे शतहानी पोहोचवलेली आहे ती भरून देण्यात यावी आणि त्या लोकांना सामोर करून त्यांना कडक कारवाईने त्यांच्यावरती नियम लागू करून शिस्त पाळण्यात यावी.
कशा प्रकारे हल्लेखोर कशा प्रकारे गेले, कारण ज्या पद्धतीने राडा केला मोठ्या प्रमाणात आले आणि तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला हिंदूंचे घर टार्गेट करण्याचं काम केलं त्यांनी?
बिलकुल बिलकुल. हिंदू इथे तुम्ही पाहू शकता, इथे KGN आहे, तिकडे कमाल स्टोर्स आहे. या दोन शॉपला सोडून बाकी जितके पण हिंदूंचे इथे रामनवमीच्या झाक्या बनतात, या रामनवमीच्या झाक्यांच्या या घरावरती दगडफेक करण्यात आली. पुन्हा यांचं साधनकर सीट कवर आहे, तिथे तलवारीने वारंवार वार करण्यात आले आहे. तिथे काही आपले हिंदू लोक बसलेले होते, त्या लोकांवरती वार करण्यात आलेले आहे. असंच हिंदू हिंदू
बोल के तोड़े गाड़ी. ये हमारी गाड़ी भी हिंदू की है, बस देखे सचिन गुप्ता लिखा है बोल करके हमारी गाड़ी को भी जलाया है वहाँ पर.
अच्छा, गुप्ता, मिश्रा, तिवारी,
हाँ, तिवारी.
हाँ.
जिसके के गाड़ी में जो राम का लिखा था जो
हाँ, अब वो खंबे में बोर्ड लगा था तो बोर्ड को पूरा तो वो करे, चाकू तलवार से मारे.
मग या बिल्डिंग वर का बरं नाही गेले?
माता जी बताइए, कहाँ रहते हैं आप?
ये यहाँ सामने रहती ये टी स्टॉल है मेरी पूरा ठेला वेला पटक दिए थे उन्होंने 11 11:30 के करीब.
यांची टी स्टॉल है.
उसके बाद में गाड़ी खींच के लाए और बाद में मेरा बेटा खींचने लगा तो मेरे बेटे को मारने के लिए दौड़े तो मेरा बेटा सिलेंडर लेके गया. सिलेंडर लेके क्यों गया करके वो उनका दवाखाना तोड़ डाले और उसको उसके लिए ऊपर चढ़ने वाले थे तो हमने सब पैक कर दिए थे.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही या ठिकाणी तुम्ही महिला आहात आणि आता तुम्हाला असुरक्षेची भावना निर्माण होईल की पुन्हा एकदा ताकदीनं त्यांचा सामना करणार?
नाही, बिलकुल ताकदीने
ताकदीने सामना करणार, झाशीची राणी बनून.
ताकदीने आम्ही जर आता जर प्रशासन जागा झालं नाही,
तिसऱ्या मजल्यापर्यंत त्यांनी गोटे फेकून आमच्या घरात आणि तलवारीने घाव केले त्या दरवाजावर, दरवाजा तोडला आमच्या घरचा आणि विटा आणि फरशीचे तुकडे, दगडं फेकत होते जोरजोरात मोठे.
आता जर प्रशासन जागा झालं नाही तर याच्यानंतर सर्व हंसापुरीतील महिला रस्त्यावरती उरून एकाला एकाला उधळून काढून आम्ही त्यांना मारत मारत त्यांच्या ठिकाणी तिथे फिट करण्याचा कार्यक्रम करूया.
कडक कारवाई करण्यात यावी.
आता भाईचारा राखावा, भाईचारा, हिंदू मुस्लिम भाई भाई, काय वाटतं मला खरं बोलण्यासाठी आहे?
ते फक्त बोलण्यासाठी असते ते फक्त.
बोलण्यासाठीच आहे भाईचारा, बाकी काही भाईचारा नाही आहे इथे.
सिर्फ बताने के लिए
सगळे दंगली करण्याचा.
भाईचारा असता तर हे दोन जे आहेत कमाल स्टोर आणि KGN याच्यावर पण हमला झाला असता ना, भाईचारा जर
सर, ये भाईचारा
बरोबर आहे.
त्यांच्यात असता तर.
है क्या?
जो रात में हुआ ये भाईचारा है, हम हिंदू भाईचारे पे मरते हैं, बाकी हम शांति बनाए रखे.
आम्ही शांत आहोत याचा अर्थ असा नाही की आमच्यावरती येईल म्हणून.
आप आपके सामने है पूरी नज़ारा, वो देख सकते हैं आप लोग.
क्या अभी विश्वास है इन लोगों के ऊपर में?
नहीं है, नहीं है, कुछ भी नहीं है, कुछ भी विश्वास नहीं है.
आता बिलकुलच विश्वास नाही राहिलेला आहे. यांनी आमच्या विश्वासाचा विश्वासघात केलेला आहे.
सर
आम्ही जेवढं शांत होतो तेवढा त्यावेळी त्यांनी अशांती फैलवलेली आहे.
भाईचारा के नाम पे कलंक है ये लोग.
आमच्या लोकांपर्यंत ते आलेले आहेत. आता आम्ही त्यांना सोडणार नाही.
हा बघ, एक महिला आहेत आणि आता ते म्हणतात की आम्ही सुरक्षित जरी नसलो तर आता झाशीची राणी म्हणून आता आम्ही
घरात घुसण्याचं पण गोष्ट केलेली आहे त्यांनी.
हाँ, घर में घुसने की भी कोशिश करे, दरवाजे को ठोके है, मारे है.
समोर राहू आणि असे जे हल्लेखोर आहेत, जे टार्गेट करून हिंदूंचे घरं जाळण्याचा प्रकार ज्या जे करतायत त्यांच्या आम्ही सडतोड त्यांनी उत्तर देऊ आणि झाशीची राणी म्हणून आता समोर जाऊ आणि हिंदू काय असतो, हिंदुत्व काय असतो, हिंदूची एकता काय असतो हे दाखवण्याचा प्रयत्न आता होणार आहे. आणि आता तुम्ही सावध व्हा, नाही तर आम्ही हिंदू आता जे एक रस्त्यावर उतरू असं एक संपूर्ण भावना आहे, महिलांची भावना, तीव्र भावना या ठिकाणी. आम्ही पुन्हा एकदा त्यांनी विचारतो की योगी पॅटर्नची या ठिकाणी चर्चा होत आहे की बा नागपुरात काय आता योगी पॅटर्न राबवणार आहे,
हाँ, योगी योगी योगी
बिलकुल सर,
नेमका काय?
योगी सरकार आहे, योगी सारखी सरकार पाहिजे आता इथं.
माझं म्हणणं असंच आहे, ज्या पद्धतीने योगी पॅटर्न तिथे झालेला UPमध्ये, त्याच पॅटर्नप्रमाणे या इथे झालं पाहिजे, अशीच आमच्या महिला आघाडीची मागणी आहे इथे.
त्याच पॅटर्न इथं पाहिजे,
बरं, तुम्हाला काय लागतं, काय काय मागण्या?
त्यात तशीच पाहिजे.
योगी पॅटर्न म्हणजे काय?
योगी पॅटर्न मध्ये
दंगलखोरावर कुठली कारवाई झाली पाहिजे?
हे मुस्लिम मध्ये घरात जे धसले ते लोक
उनको घर में घुस के निकालो और काटो, घर में घुस के निकालो और उनको सजा दो.
जो लोक अभी ये बी माग डिमांड अशी होती लोकांची की जे दंगलखोर ज्यांना अटक झाली आहे त्यांच्या घरावर डायरेक्ट बुलडोजर चालवायचं आणि त्यांच्या घरच पाडून द्यायचं, कितपत योग्य आहे हे सगळं?
चालवायलाच पाहिजे, बरोबर पाडवायला हे झालेच पाहिजे, झालेच पाहिजे.
योग्य का नाही सर? ते लोक जेव्हा जाळताना ते लोक कोणाचं बघून नाही राहिलेले आहे, तर त्यांचं तोडताना कोण बघणार आहे?
आपण कशाचं करायला पाहिजे?
आम्ही पण नाही बघणार ना. ते जर उद्ध्वस्तेवरती उतरलेच असेल तर त्यांना दाखवूनच
लीगल कारवाई करायची.
नहीं, अब हमारा एरिया ब्लॉक चाहिए हमको, हमारा एरिया ब्लॉक चाहिए, पूरा सेफ नहीं है यहाँ पर, इनकी कुछ भी दुकानदारी नहीं
द्यायचं मग उद्ध्वस्त काय असते म्हणून. एरिया सेफ नहीं है, आम्हाला खौफ नाही पाहिजे त्या लोकांची, आम्हाला खौफ नको आहे त्या लोकांची.
इन लोगों की वजह से हम लोग सेफ है भी नहीं, इन लोगों की वजह से हम लोग सेफ नहीं, क्योंकि हमारा हिंदू का जो लाइन है आखिरी है, पीछे पूरे कसाई और मुस्लिम भरे, ते
होनी.
चाहे तर आमचे लोक रस्त्यावरती उतरू शकत होते, आम्हीच त्यांना म्हटलं की तुम्ही बाहेर निघू नका, कारण याच्यासाठी जर आमचे लोक बाहेर रस्त्यावरती उतरले असते तर जीवितहानी झाली असती, म्हणून आम्ही आमच्या लोकांना शांत ठेवलं.
हम आखिरी लाईन है हिंदू.
पण त्यांनी अशांती फैलवण्याचा प्रयत्न केलेला आहे, तर याच्यासमोर आम्ही पण तयार आहोत की त्यांना सामोरे जाण्याचा आम्ही प्रयत्न करू.
हिंदू देवी देवतांचे फोटो पण त्या ठिकाणी तोडफोड केली.
बिलकुल. हा, तोडफोड केली. आमच्या दुकानातली लक्ष्मीची मूर्ती काढून फेकली.
आमच्या दुकानातली सगळं काढले आणि काचा फेकून काढले, शंकरजी सगळे फेकले.
शंकरजीचे फोटो, त्याच्यावरती चाकूचे असे आडवे तिडवे वार केले त्या लोकांनी. सडकेवरती बॅनर फेकले, त्या हिंदू बॅनर पोस्टर पायानी हे केलेले आहेत.
मोठी मोठी
सगळे व्हिडिओ व्हायरल होऊन राहिलेले आहेत त्या लोकांचे. एक एक फुटेज तुमच्या समोर येतील आणि ते तुम्ही सर्व मीडियाला दाखवा ते. मी हीच प्रशासनाला विनंती करते.
नक्की. तर या ठिकाणी आपण बघू शकता कशा प्रकारे गाड्या जाळल्या त्यांनी, जाळपोळ केली दंगलखोरांनी आणि विशिष्ट समाजाला म्हणजे हिंदू समाजाला टार्गेट केलं या लोकांनी. आणि साधारणतः 150-200 हा जो मॉब होता, गल्लीबोळातून जो मॉब या ठिकाणी आला आणि ते यासाठी करण्यात आलं होतं कारण हे गुप्ता नावाचे जे गृहस्थ आहेत ते स्वतः हे जे देवी देवतांचे झाके तयार करतात आणि या ठिकाणी एक रामनवमीचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी केला जातं. इथे कावडे म्हणून आहेत, त्यांनासुद्धा टार्गेट केलं जात आहे. आणि दुसरं जे बंडू क्लिनिक म्हणून आहे ते स्वतः या ठिकाणी सगळ्यांचे उपचार, हाडांचे उपचार करतात. त्या ठिकाणी एक कट्टर हिंदू म्हणून त्यांची एक ओळख या ठिकाणी आहे आणि म्हणून हे 4-5 जे घरं, त्या 4-5 घरांना त्या ठिकाणी टार्गेट केलं. अक्षरशः तो मंजर जो होता तो अक्षरशः टार्गेट होता, सुनियोजित कट होता. त्यांनी जे दंगलखोर होते, जे मुस्लिम समाजाचे दंगलखोर जे त्या ठिकाणी आले होते मोहनपुरातून, त्या परिसरातून, त्या ठिकाणी प्लास्टिकमध्ये त्यांनी पेट्रोल आणलं होतं, केरोसिन आणलं होतं, रॉकेल त्या ठिकाणी आणलं होतं आणि अक्षरशः चिंध्या करून त्यांच्या घरामध्ये पेट्रोल बॉम्ब त्यांनी काय फेकलं, दगडफेक मोठ्या प्रमाणात केली आणि हा एक मंजर, एक रात्रीचा मंजर या ठिकाणी होता. आणि म्हणून की काय हा संपूर्ण परिसर आपण बघू शकतो, हा सगळं जाळपोळ या ठिकाणी केलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे मुस्लिम ज्यांचे घरं आहेत, त्या मुस्लिमांचे जे दुकान आहेत त्यांना टार्गेट केलं नाही, त्यांच्यावर दगडफेक केली नाही, त्यांच्या घरावर साधा एक छोटा दगडही त्यांनी मारलेला नाही. म्हणण्याचा अर्थ एवढंच होतं की हे दंगलखोरांनी सुनियोजित कट करून हिंदूंना टार्गेट करण्याचं काम नागपुरात केलं आणि आता कुठलाही भाईचारा राहणार नाही, कुठलंही आपसामध्ये प्रेमसंबंध राहणार नाही आणि आता हिंदू मुस्लिम हा काही भाईचारा नाही, तर आता फक्त जे होईल तो तो 1 to 1 fight होईल अशी भावना आता महिलांनी व्यक्त केलेली आहे. आणि आता आम्ही झाशीची राणी आम्ही बनून आता रस्त्यावर उतरू आणि आता अशा जो हल्लेखोरांना आता आम्ही सडेतोड उत्तर देऊ आणि आम्ही हिंदुत्व काय असतो, हिंदूची एकता काय असते हे आता दाखवण्याचा प्रयत्न आता आमच्या राहणार आहे, अशी अशी भावना या हंसापुरी या परिसरातील नागरिकांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन मुकेशसह कृष्णा मस्के, NMC news, Hansapuri.